नमस्कार मित्रांनो, मराठी व्याकरण अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या त्या ठिकाणी नोट्सचा जो काही व्हिडिओ आपण तयार केलेला आहे तर तो चौथा व्हिडिओ आज आपण करणार आहोत. तर यामध्ये जे यापूर्वी 3 व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे, तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून येणारे जे काही व्हिडिओ आहे CTET परीक्षेसंदर्भात जे काही अपडेट आहे ते ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा घटक आहे, आजचा जो काही विषय आहे तो आहे वाचन आणि लेखन प्रक्रियेत ठरणारे अडथळे जे काही आहे ते आपण बघणार आहोत. मराठी अध्यापनशास्त्रावर आधारित या ठिकाणी एक प्रश्न आहे. हा प्रश्न वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की नेमकं कशा प्रकारचे आपल्याला या टॉपिकवर प्रश्न येऊ शकतात. एक उदाहरण म्हणून मी या ठिकाणी एक प्रश्न घेतलेला आहे. यापूर्वी देखील जर तुम्ही CTET परीक्षा दिली असेल तर त्यामध्ये अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला बघितला असेल किंवा जे काही आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेले आहे त्यामध्ये देखील मागील वर्षाची जी काही प्रश्नपत्रिका होती तर त्यामध्ये अशा प्रकारचे प्रश्न भरपूर आलेले आहेत. त्यामुळे यावर आपण एक नोट्स त्या ठिकाणी तयार केलेले आहे आणि त्याविषयी थोडीशी माहिती आपण घेणार आहोत. तर प्रश्न असा आहे, रमेश 7वी वर्गात शिकत आहे. तो सामान्य बोलण्यास सक्षम आहे, पण वाचन करत असताना मध्ये मध्ये अटकतो. या समस्येने ग्रस्त आहे. तर तो कोणत्या समस्येने ग्रस्त आहे अशा प्रकारचा आपल्याला प्रश्न आहे. तर कोणत्या समस्येने तो ग्रस्त आहे? तर आपलं ऑप्शन आहे डिस्लेक्झिया, डिस्फेसिया, Dysgraphia आणि डिस्कॅल्क्युलिया. तर या प्रकारचे 4 ऑप्शन आहे. मग आजची जी काही आपण नोट्स आहे तर ही नोट्स बघितल्यानंतर किंवा नोट्समध्ये जी काही माहिती आहे ती वाचल्यानंतर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर शोधायचं आहे. तोपर्यंत आपण सुरुवातीला नोट्सचे थोडंसं जो काही घटक आहे तो आपण बघूया, त्यानंतर आपण या प्रश्नावर येणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या नोट्सला. तर Dysgraphia या प्रकारचा जो काही भाषण करण्या Dysgraphia जो प्रकार आहे किंवा कशाला त्या ठिकाणी Dysgraphia म्हणायचं ते आपण बघूया. लिखित स्वरूपात विचार व्यक्त करण्यात अडचण येण्याला Dysgraphia असे म्हणतात. लिखित स्वरूपात म्हणजे तुम्हाला कळेल की आपण भाषेचे जे काही कौशल्य बघितले होते काल, बोलणे, वाचणे, लिहिणे आणि ऐकणे या प्रकारे, तर त्यामध्ये Dysgraphia कशाच्या संबंधित आहे? तर Dysgraphia संबंधित आहे लेखनाच्या. लेखन कौशल्य जे आहे याच्या संदर्भात त्या ठिकाणी Dysgraphia हे त्या ठिकाणी अडचण येण्यासाठी किंवा अडचण जी काही येत असते तर त्याला Dysgraphia असे म्हणतात. जो व्यवस्थित लिहू शकणार नाही अशा मुलांसाठी किंवा अशा मुलांना जो काही Dysgraphia असं त्याला म्हटलं जातं. तर विचार व्यक्त करण्यामध्ये लिखित स्वरूपात, बोलण्यात नाही तर लिखित स्वरूपात त्या ठिकाणी व्यक्त करण्यात जर अडचण येत असेल तर त्याला Dysgraphia असे म्हणतात. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ही एक कमतरता आहे जी सुसंगतपणे लिहिण्याच्या क्षमतेवर परिणाम करते. आणि जे चांगल्या प्रकारे आपण लिहितो सुसंगतपणे तर त्या क्षमतेवर या ठिकाणी हे परिणाम करत असते, त्याला म्हणतो आपण Dysgraphia. डिस्ग्राफियाचे तीन प्राथमिक प्रकार आहे, त्याचे प्रकार देखील दिलेले आहे. शक्यतो प्रकार परीक्षेला आतापर्यंत तर विचारलेले नाही, परंतु विचारू शकतात. तर त्याचा पहिला प्रकार आहे डिस्लेक्सिक, म्हणजेच वाचनातील अडचणींशी संबंधित. दुसरा आहे मोटर कौशल्याच्या बारीक सारीक समस्यावर लक्ष केंद्रित केलेले. आता ही मोटर स्किल काय आहे हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार आहोत की नेमकं मोटर जे स्किल आहे हे कशाशी संबंधित आहे. तर आता फक्त हा शब्द आलेला मोटर स्किल तुम्ही फक्त लक्षात ठेवा. पुढच्या व्हिडिओमध्ये यावर आपण सविस्तर माहिती बघणार आहोत की मोटर स्किल नेमकं काय आहे आणि त्याचा उपयोग आपल्याला कशा प्रकारे भाषेमध्ये त्याचा होत असतो. तर मोटर कौशल्याच्या बारीक सारीक समस्येवर लक्ष केंद्रित केलेले आणि अवकाशीय, तिसरा आहे अवकाशीय, ज्या ठिकाणी अक्षरे असावीत तेथे ठेवण्यास असमर्थता. समाजात लिखित अभिव्यक्ती खूप महत्त्वाची आहे आणि लेखन जे आहे आपण म्हणतो ते खूप महत्त्वाचं आहे. आणि लेखन अभिव्यक्ती, लेखन कौशल्य या ठिकाणी जर येण्यासाठी किंवा चांगलं येण्यासाठी जर काही गोष्टी अडथळा त्या ठिकाणी ठरत असेल तर ती आहे Dysgraphia. मग लिखित स्वरूपात जर आपल्याला काही अडचण येत असेल तर त्याला Dysgraphia असे म्हणतात. आताच आपण एक उदाहरण बघितलं त्या ठिकाणी, तर ते उदाहरण कशाशी संबंधित आहे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे किंवा मी पण ते एक्सप्लेन त्या ठिकाणी करणार आहे. तर पुढचा पॉईंट आहे डिस्कॅल्क्युलिया. आता कॅल्क्युलेशन म्हटल्यानंतर आपल्याला लगेच कळतं की कॅल्क्युलेशन कशामध्ये असतं, तर मॅथमध्ये म्हणजेच गणितात असतं. आकडेमोड करणे त्याला कॅल्क्युलेशन आपण म्हणतो. मग डिस्कॅल्क्युलिया म्हणजे जो आकडेमोड करण्यासाठी त्याची क्षमता किंवा ती क्षमता त्या ठिकाणी त्याची कमी ठरणे, मग किंवा त्या क्षमतेवर तो परिणाम करणे, डिस्कॅल्क्युलिया शब्दातच त्या ठिकाणी अर्थ आहे, तो आपण जर समजून घेतला तर आपल्याला नक्कीच लक्षात येईल. Dysgraphia म्हणजे काय, तर ग्राफ जसा हाईट जशी वाढत चालते ग्राफची त्या प्रकारे, तर मग डिसग्राफ म्हणजेच काय, तर तो ग्राफ वाढत वाढत न जाता खाली येणे त्यालाच Dysgraphia असं म्हणतो. मग ते लिखाणाच्या संदर्भात आहे. आणि डिस्कॅल्क्युलिया हे कशाच्या संदर्भात आहे, तर ते डिस्कॅल्क्युलिया म्हणजे कॅल्क्युलेशन करण्यासाठी आपण त्या ठिकाणी असमर्थ ठरवणे. ही एक अपंगत्व आहे जी शिकणाऱ्याच्या गणितीय गणना करण्याच्या क्षमतेवर परिणाम करते. डिस्कॅल्क्युलिया म्हणजेच काय, तर आकडेमोड करण्यासाठी त्या ठिकाणी परिणाम ठरत असते. पुढचा आहे डिस्फेसिया. आता तिसरा त्या ठिकाणी प्रकार बघितला आपण तर तो आहे डिस्फेसिया. डिस्फेसिया कशाला म्हटलेलं आहे, तर संभाषण कौशल्य आणि आकलन क्षमता प्रभावित करणारी भाषा विकार. संभाषण कौशल्य जे असतात म्हणजे आपण जे बोलतो तर त्यावर आणि आकलन क्षमता जे आपण आत्मसात करतो यावर प्रभावी करणारी भाषा विकार त्याला एक प्रकारचं म्हटलेलं आहे, तर त्याला डिस्फेसिया असे म्हणतात. हे दोन ग्रीक शब्दापासून बनलेलं आहे.
पहिला आहे डिस आणि दुसरा आहे फेसिया. या शब्दाचा शाब्दिक अर्थ अपंगत्व आणि बोलण्याचा अर्थ आहे. डिस्फेसिया या शब्दांचा अर्थ उच्चार अक्षमता असा होतो. हा एक भाषा आणि उच्चार संबंधित विकार आहे. यामुळे ग्रस्त मुलांना व्याख्यान देताना त्यांचे विचार व्यक्त करण्यात अडचण येते. यावरून आपल्याला कळतं की तो जर विचार मांडण्यास त्या ठिकाणी कॅपेबल नसेल तर तो त्या ठिकाणी कशाशी संबंधित आहे, तर बोलणे, स्पीकिंगच्या संदर्भात या ठिकाणी आहे. हे आपल्या लक्षात येऊन जाईल की हे स्पीकिंग किंवा बोलण्याचे जे काही कौशल्य आहे यामध्ये तो डिस्पेसिया होत असतो किंवा डिस्पेसियामुळे आपण त्या ठिकाणी विचार व्यक्त करू शकत नाही. पुढचं आहे डिस्प्रेक्झिया. डिस्प्रेक्झिया काय आहे, तर हा एक मोटर डिसऑर्डर आहे. परत त्या ठिकाणी पुन्हा एकदा मोटर हा शब्द आलेला आहे, तर मोटर डिसऑर्डर किंवा मोटर स्किल काय आहे हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. डिस्प्रेक्झिया कशाला म्हणतात, तर ही एक मोटर डिसऑर्डर आहे जो आवाज निर्माण करण्यासाठी जीभ आणि ओठांच्या समन्वयावर परिणाम करतो, तर त्याला डिस्प्रेक्झिया असे म्हणतो. म्हणजे याच्या संबंधित रिलेटेड जर तुम्हाला एखादं उदाहरण आलं तर तुम्हाला डिस्प्रेक्झिया हे ऑप्शन त्या ठिकाणी निवडायचं आहे. त्याचप्रकारे बोलण्याचे जे काही क्षमता असेल, वक्तृत्व असेल, संभाषण असेल, यावर जर तुम्हाला एखादा विकार त्या ठिकाणी विचारला गेला तर तो डिस्फेसिया असे त्याला म्हणतात. पुढचा आहे अफेसिया. अफेसियामध्ये आहे तर भाषेची कमतरता जी संवाद साधण्याच्या क्षमतावर परिणाम करते. भाषेची ज्या ठिकाणी कमतरता म्हणजे आपण म्हणतो की शब्दसाठा या ठिकाणी सुचत नाही वेळेवर, तर त्याला अफेसिया. पण तो ही सतत चालणारी प्रक्रिया नसते. एखाद्या वेळेस जर आपण त्या ठिकाणी शब्द आठवले नाही याचा अर्थ असा नाही की अफेसियाचे आपण ग्रस्त आहोत असं नाही, तर कायमस्वरूपी जर अशी समस्या जाणवत असेल तर त्याला अफेसिया असे म्हटलं जातं. आपल्या क्षमतेवर त्या ठिकाणी ते परिणाम करतं. पुढचं आहे डिस्लेक्झिया. डिस्लेक्झिया हा एक अनुवांशिक रोग व मज्जासंस्थ विकार आहे. डिस्लेक्झिया ही एक शिकण्याची अक्षमता आहे जी प्रामुख्याने भाषण किंवा लिखित भाषेच्या दृश्य प्रतिनिधित्वात अडचणी म्हणून प्रकट होते. मानवनिर्मित लेखन प्रणाली वाचताना ही समस्या विशेष उद्भवते आणि ही आहे वाचन प्रक्रियेत. आपला प्रश्न देखील वाचन प्रक्रियेचा होता. आपण पुन्हा एकदा बघणार आहोत तो प्रश्न. प्रामुख्याने भाषण किंवा लिखित भाषेच्या दृश्य प्रतिनिधित्वात अडचणी म्हणून प्रकट होते. मानवनिर्मित लेखन प्रणाली वाचताना ही समस्या विशेषतः उद्भवत असते. म्हणजे आपण कोणी लिहिलेलं असेल तर ते लिखाण वाचताना ही समस्या विशेष उद्भवते, तिला डिस्लेक्झिया असे म्हणतात. पुढचं आहे स्टटरिंग, म्हणजेच त्या ठिकाणी तोत्र बोलणारे जे काही बोलतात त्याला तोच शब्द पुन्हा पुन्हा म्हणजे रिपिटेशन त्या ठिकाणी होणे, बोलण्याच्या प्रवाहावर परिणाम करणारा हा एक वाक विकार म्हणजे बोलण्याचाच एक विकार त्या ठिकाणी त्याला म्हटलेला आहे.
वाक विकार, त्याला बोलण्याचाच एक विकार म्हणला आहे की तो शब्द आपण रिपीट रिपीट तो शब्द त्या विद्यार्थ्याकडून होत असतो आणि त्या प्रवाहावर परिणाम होतो, बोलण्याची जी काही गती आहे त्यावर परिणाम करतो, त्यालाच वाक विकार आपण असे म्हणतो. तर तो तोत्रेपणा किंवा स्टटरिंग असे शब्द त्याला दिलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढी माहिती या ठिकाणी बघितलेली आहे. आजच्या नोट्समध्ये जरी माहिती थोडी असली तरी ती खूप महत्त्वपूर्ण आहे. यावर 100% एक तरी प्रश्न तुम्हाला एक किंवा दोन प्रश्न त्या ठिकाणी येत असतो किंवा याच्या संबंधी तुम्हाला जे काही डाऊट्स असतील तर ते देखील तुम्हाला कळेल. तर बघा, आता आपल्याला प्रश्न काय होता, कशाच्या संदर्भात हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. रमेश सातवी वर्गात शिकत आहे. तो सामान्य बोलण्यास सक्षम आहे, पण वाचन करत असताना मध्ये मध्ये अटकतो. सामान्य बोलण्यास कसा आहे तो सक्षम आहे, म्हणजे सामान्य बोलायला त्याला काहीच अडचण नाही, परंतु ज्यावेळेस तो वाचन करतो तेव्हा तेव्हा मध्ये मध्ये तो अटकतो. तर त्याला कोणती समस्येने तो ग्रस्त आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. डिस्लेक्झिया, डिस्फेसिया, Dysgraphia आणि डिस्कॅल्क्युलिया. तर यामधून तुम्हाला ओळखायचं आहे आणि कमेंटमध्ये याचं उत्तर द्यायचं आहे. A, B, C, D असे चार ऑप्शन आहे, त्यापैकी नेमकं कोणतं ऑप्शन या ठिकाणी बरोबर आहे हे तुम्हाला त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये हे उत्तर द्यायचं आहे. त्याचप्रकारे पुढचा व्हिडिओ जो काय आहे तर ते मोटर स्किल नेमकं काय आहे आणि भाषा तसेच जे काही कौशल्य आहे भाषेचे याचा आणि मोटर स्किलचा काय संबंध आहे हे आपण बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.